हॅलो, सुस्वागतम, धन्यवाद. खरोखर आज या ठिकाणी भांडूप भजनाची पंढरी आणि या पंढरीमध्ये आज या ठिकाणी नामकरण सोहळा थाटामाटामध्ये साजरा होत आहे. माननीय तुळशीदास काशीनाथ नाकती भजन सम्राट सौ मुक्ता तुळशीदास नाकती या दोन्ही उभयतांना कन्यारत्नाचा लाभ झाला आणि त्यानिमित्त आमने सामने डबलबारी भजनाचा जंगी सामना आयोजित केलेला आहे. प्रथमतः तुळशीदास काशीनाथ नाकती आणि सौ मुक्ता का तुळशीदास नाकती या दोन्ही उभयतांना उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या आणि प्रार्थना करतोय. कारण सोनियाचा दिवस आज या ठिकाणी त्यांना कन्यारत्न म्हणजे त्यांचे मुलगी निहिरा या मुलीचं नाव आहे. त्या मुलीला उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या आणि प्रार्थना करतोय. त्याचप्रमाणे या मंडळाचे सर्वे सर्वा माननीय डेव्हलपर परिवर्तक माननीय शंकर खेडेकर साहेब, त्याचप्रमाणे अध्यक्ष सुनील खेतम साहेब, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष अविनाश चव्हाण, त्याचप्रमाणे सेक्रेटरी राजेंद्र हळदणकर, त्याचप्रमाणे सल्लागार गौतम मोरे यांच्या सुद्धा मी चरणाशी नतमस्तक होतोय. त्यांना उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या प्रार्थना करतोय. त्याचप्रमाणे सोमजाई बाल युवक मंडळ आगरवाड या मंडळाची सुद्धा उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशी भगवंताच्या प्रार्थना करतोय. या मंडळाचे माननीय श्री प्रकाश जनार्दन घाणेकर संस्थापक यांना सुद्धा उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या प्रार्थना करतोय. त्याचप्रमाणे अध्यक्ष माननीय काशीनाथ गणपत नागती यांना सुद्धा उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या प्रार्थना करतोय. त्याचप्रमाणे महेंद्र गाणेकर बरोबर ना, त्यांना सुद्धा उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या प्रार्थना करतोय. त्याचप्रमाणे माझे गुरुबंधू ज्यांच्या भांडूपमध्ये अनेक डबलबारीचे कार्यक्रम झाले ते भजन सम्राट अरविंद नागती बुवा यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. त्यांना उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या प्रार्थना करतोय. त्याचप्रमाणे माझ्या सिंधुदुर्गाची शान आणि ज्यांचा मला अभिमान माझे गुरुवर्य आणि खरोखर ज्यांनी अनेक स्पर्धेमध्ये नंबर मिळवले आणि या भांडूपचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजवतायत ते आमची गुरु माऊली सुशील गोठणकर बुवा यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. त्याचप्रमाणे तरुण तडफदार बुवा माझो भाव गुरुबंधू सुयश काराणे आज खरोखर भांडूपचं नाव करतोय, त्या भावाला सुद्धा उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या प्रार्थना करतोय. त्याचप्रमाणे या भांडूपचे भजन सम्राट माननीय अजय भोड बुवा यांच्या सुद्धा मी चरणाशी नतमस्तक होतोय. त्याचप्रमाणे श्याम सुंदर बुवा यांच्या सुद्धा मी चरणाशी नतमस्तक होतोय. आणि कोण बुवा आले असतील सर्वांच्या मी चरणाशी नतमस्तक आहे. त्याचप्रमाणे आमचे कोरसपटू आगरवाड उदय नागती माऊली आणि अरविंद नागती बुवांची कोरस मंडळी यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतोय. त्याचप्रमाणे युट्यूब चॅनल आमचे काका अजित साळसकर माऊली यांना सुद्धा उदंड आयुष्य लाभू दे. त्याचप्रमाणे सिद्धेश दुखंडे, महेश गावडे, आप्पा सावंत या युट्यूब वाल्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतोय. त्याचप्रमाणे आमचे पकवादक दिनेश पाळेकर बुवा यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतोय. त्याचप्रमाणे आमचे भावोजी संदीप नकाशे यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानून मी स्वतः उदय पारकर चालू.
कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग. मला जे पकवाज साथ करतायत ते नामवंत पकवाजवादक विशाल रासम आणि तबलापटू साई कसबले आणि माझी कोरस मंडळी यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतोय. माझे काका बाळकृष्ण पारकर यांच्या सुद्धा मी चरणाशी नतमस्तक होतोय. त्याचप्रमाणे ज्यांची अप्रतिम सुरुवात झाली ते आमचे भाऊ आणि भजन सम्राट गणेश जांभळे बुवा, त्यांना पकवाज साथ करताय ते तरुण तडफदार पकवाजवादक प्रणव धुरी आणि तबलापटू ओंकार मडव आणि बुवांची कोरस मंडळी यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतोय. उत्कृष्ट साऊंड सर्व्हिस यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानून ओम ब्राह्मण प्रतिपालक सरशी माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवरायांना मानाचा मुद्रा करून कोकण भजनरत्न भजन सम्राट श्री प्रकाशजी पारकर बुवा, कैलासवासी दीपक चव्हाण बुवा, कैलासवासी काशीराम परब बुवा, कैलासवासी चंद्रकांत कदम बुवा, कैलासवासी चिंतामणी पांचाळ बुवा, विलास पाटील बुवा, परशुराम पांचाळ बुवा, भोपकर बुवा या सर्व बुवांच्या चरणाशी नतमस्तक होऊन या ठिकाणी सुस्वर आमने सामने डबलबारी भजनाच्या जंगी सामन्याला सुरुवात करतोय. धन्यवाद, जय जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय जय महाराष्ट्र. धन्यवाद. फक्त पकवाचा जरा भाव बघ जरा. हॅलो, माझी लेवल दे, कमी नको करू. हॅलो, थोडं दे. हॅलो, लेवल नाही बघ बेसा. हॅलो, लेवल दे. हॅलो, हा लेवल दे. हॅलो, सुरुवातीला बरोबर होतं. हॅलो, हा थोडा इफेक्ट आहे, लेवल दे. Hello hello hello, level level, hello, okay. या ठिकाणी भजन सम्राट आमचे लाडके बुवा श्यामसुंदर सावंत बुवा यांनी लक्ष्मीक सुरुवात केलेला हा आमच्या बुवांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा, कारण आज समाधान वाटतं, कारण या दोन्ही उभयतांना आमचे तुळशीदास काशीनाथ नागती आणि सौ मुक्ता तुळशीदास नागती या माऊलींसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. कारण पहिल्या काळात होता की वंशक दिवो हो आणि त्यानिमित्त डबल बारचे कार्यक्रम असायचे, पण आज या कलियुगात बदललेला, या कलियुगात उलटा झालेला, आता सगळ्यांना मुलगी पाहिजे आणि मुलगीच्या नामकरण सोहळ्यानिमित्त आज या ठिकाणी डबल बारी सामना ठेवलेला आहे. खरोखर त्या उभयतांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा आणि माझ्या नागती परिवारांसाठी खरोखर तुम्हाला सर्वांना उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या प्रार्थना करतो. ठीक आहे ना पकवान? हॅलो, हो बेस झालो, लेवल दे हॅलो, बेस अजिबात काढून टाक पूर्ण. हॅलो हॅलो, हा बरोबर आहे. आ आ पहिला परमेश्वराचं नामस्मरण करूया. बुवानी सुंदर प्रकारे भजनाची सुरुवात केलेली आणि सांगितलं आणि भजन भक्ती जनमानसासमोर नतमस्तक होणे त्याचं नाव भजन आमच्या बुवानी सांगितलं. पण भजन बुवा माणसाने माणसाबरोबर माणसासारखे वागून परस्परांना सुखी करण्याचा प्रयत्न करणे म्हणजे भजन आहे बुवा. पहिला परमेश्वराचा भजन करूया. बाकी सुंदरा गुलाम दिसता बघा कसं चिकनो, I love you. त्यानं सांगितलं उदय आणि माझं नाव गणेश. खरोखर माझं गणेश आधी गणाचा गणपती आहे. सर्व दैवतांनी पहिला मान या गणेशाला दिलाय. ग म्हणजे गणती, न म्हणजे नाही, प म्हणजे परेच्या पलीकडे आणि ती म्हणजे ओम परब्रह्म निज वस्तू असा गणपतीचा महान अर्थ आहे. आमच्या बुवांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. म्हणून म्हटलंय बुवा, आदी गणाचा पुत्र शंकर कन्या पार्वती, सोंड नव्हती त्या गणाला हुंदीर नव्हतं वाहन, आणि माय बापा विना पुत्र जन्मला तो गणेश भगवान. आधी गणाचा तू गणपती आहेस बाबा. I love you. खरोखर भारी. ह्या जरा बघा जरा, अजिबात चालवू नको वट्याची येली. हॅलो लेवल दे बाबा. बुवा सुंदर प्रकारे सुरुवात केलात. चौदा मात्र बुवाने घेतला नाही आणि माका एक शब्द सुद्धा बुवा बोलले नाहीत. कारण कैलासवासी काशीराम परब बुवा, कैलासवासी दीपकजी चव्हाण बुवा या भांडूपची शान होती, आपल्यातून निघून गेले. पण प्रत्येक बुवाच्या तोंडामध्ये हृदयामध्ये त्या माझ्या बुवांचं नाव आहे. त्या बुवांची आठवण आली पाहिजे आणि त्यांची आठवण काढण्यासाठी आज दोन्ही बुवा त्यांचा मान सन्मान राखून आज आम्ही बारी करणार करू. त्यांच्याकडे एकदा जोरात टाळ्या वाजवा. आणि इकडे तर बसलेत आमची गुरुमाऊली. आज सार्थ अभिमान आहे, माझ्या हात निसे कापतोय, कारण एवढी माऊली माझ्या भजनात बसली, माझा खरोखर धन्य झालंय. माऊली टेन्शन घेऊ नको, म्हणजे कसो विषय थोडाफार मनोरंजन करू गावा, नाहीतर काय जय जय राम कृष्ण तुमच्या भजनापेक्षा झोप बरी घरात जाते, बरोबर ना बुवा? हा आ आ आ आ आ आ आ आ नमो देवराया, नमो देवराया, नमो ज्ञान सिंधू, नमो दीननाथा, नमो दीनबंधू, नमो दीननाथा, नमो दीनबंधू, नमो विश्वकर्त्या, नमो विश्व पाळा, नमो माय बापा, कृपाळा नृपाळा, कृपाळा नृपाळा, पुंडलीक वरदा. भावा आव्हानो श्री ज्ञानदेव, श्री पंढरीनाथ, श्री गणपती गजानन, श्री गुरुदेव हर हर. म्हाळका देवी माते तुझा, महालक्ष्मी माते तुझा, श्री सत्यनारायण छत्रपती शिवाजी गुरुवर्य भजनरत्न भजन सम्राट प्रकाश पारकर कैलासवासी दीपक चव्हाण. भावा कमी कशा करता, आवाज लेवल दे ना. हॅलो, बेस वाढवलं, लेवल दे. हॅलो हॅलो, हा बरोबर आहे. हॅलो, या ठिकाणी आमचे गुरुतुर्य, आमचे खरोखर गुरुबंधू सध्या नावाक रूपा केलेलो माझो भाव सुयश काराणे बुवा यांच्याकडून माझ्यासाठी लाख मोलाचं हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलं. एकदा जोरात टाळ्या भावासाठी होते. त्याचप्रमाणे आमचे गुरु गुरुवर्य या ठिकाणी संगीत विशारद सुशील गोठणकर बुवा यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. आमच्या गुरुमाऊलीला उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या प्रार्थना करतो. धन्यवाद. हॅलो, या ठिकाणी आमचे आगरवाडा स्वप्नील मिस्त्री बुवा आणि माझी बारी झाली होती. त्या ठिकाणी माझे सर्व जबरदस्त माझे आगरवाड्यातील सर्व नागती कुटुंबीय या ठिकाणी आले. श्री माननीय सुनील काशीनाथ नागती, रघुनाथ कानू नागती, रामचंद्र कानू नागती, अरविंद कानू नागती, उदय कानू नागती आणि यशवंत रामचंद्र कानेकर या माऊलींसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. कारण बुवानी सुंदर प्रकारे सुरुवात केलेली आहे भजन. पण नामा संकीर्तन साधन पैसोपे जळतील पापे जन्मांतरीचे, न लगसी सायास जा जावी वनांतरा, सुखे येतो घरा नारायणा. सुंदर बुवा सुरुवात केलात. नाम संकीर्तन साधन पै सोपे बुवा, नामस्मरण केल्याने पाप पुण्य जर आपण करत असो तर ते नष्ट होतं. याचं नित्य उदाहरण म्हणजे भजन बुवा. आणि ते तुम्ही चांगल्या प्रकारे सुरुवात केली आहे बुवा. म्हणून म्हटलंय, डोळ्याने बघतो ध्वनी परिसतो, कानीपदी चालतो, जिव्हेने रस चाकतो, मधुराई ही ईश्वराची दया बुवा. हाताने बहुसाल काम करतो, विश्रांती ही घ्यावया, घेतो झोप सुखे फिरोनी उठतो, ही ईश्वराची दया बुवा. भजन म्हणजे खायची गोष्ट नाही, ही नारदाची गादी बुवा भेटली या, ती भगवंत परमेश्वराचं लेणं आहे. म्हणून आपल्या बुवा ही नारदाची गादी भेटली आहे. म्हणून पहिलं परमेश्वराचं नामस्मरण करूया.
कोणाचा? या ठिकाणी माझे गुरुवर्य कैलासवासी दीपकजी चव्हाण बुवा यांच्या स्मरणार्थ आमचे भजन सम्राट आमचे लाडके गुरुबंधू अरविंद नागती बुवा यांच्याकडून हे शंभर रुपयाचं पारितोषिक आले. कारण प्रत्येक माणसाक सगळ्या गोष्टीची अवस्था की माझे मुंबईत दोन दोन रूम हवे, दहा दहा तोळा सोना हवा, पण माणसाक मरण इला ना की माणूस भीता. म्हणून श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितलंय की जो माझे नामस्मरण करून देह त्यागतो तो मरण्या जगात कधीच जात नाही. त्यासाठी हे अखंड नामस्मरण म्हणून म्हटलंय हरिनामाच्या बँकेमध्ये हे राम नाम धन करा जमा, हरिनामाची जमा शेवटी येईल कामा. आज तुम्ही जे बक्षीस देता, कारण आम्ही खूप बोलताव, भरपूर बोलताव, जांभळे बुवा सुद्धा आणि मी पण, पण या ठिकाणी ही भांडूप नगरी आहे, भजनाची पंढरी आहे, त्यामुळे विचार करून बारी करणार शंभर टक्के. हा, या ठिकाणी अरविंद नागती बुवा यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आले, धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे भजन सम्राट गुरुबंधू अजय भोवड बुवा या माऊलीकडून सुद्धा लाख मोलाचं शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. आमच्या माऊलीला उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या प्रार्थना करते, धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे काका उदय नागती माऊली या माऊलीकडून सुद्धा शंभर रुपयाचं पारितोषिक आलं, त्यांना उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या प्रार्थना करतो, धन्यवाद. रामचंद्र कानो नागती, रामचंद्र नाही नाव सांगा पूर्ण, रामचंद्र नागती माऊली यांच्याकडून हे दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय. खरोखर नागती कुटुंबियांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा, कारण नात्याला जोडायला गरज भासते, माणसांना शोधायला विश्वासाची साथ लागते आणि नागती परिवार मिळायला मात्र माझं नशीब लागतं आणि नशीब लागतं. कारण भावा काय टेन्शन घेऊ नको तू, तुम्ही मधी चुके चुके ठोकाईत बसलास की डोक्यात ताप होईल. तर खायची गोष्ट नाही बुवा, मुलगी झाली एवढं खर्च सार्वजनिक सुद्धा करताना नाकांदम येता, पण या व्यक्तीने वैयक्तिक असून सुद्धा आज डबल बारीचा सामन्याला ठेवलाय. खरोखर तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या प्रार्थना करतो. भजनाला सुरुवात करूया, मनोरंजन होणार. बुवा बोलले कारण बुवांची बॅटिंग हा, तो माणूस काय माका बोलत नाही, मी त्याची कळ काढणार, या माका तरी शोभत नाही. आ आ बेस झालो, बेस कमी कर.
हॅलो, बाहेर दे, बाहेर बाहेर आउटपुटला. हॅलो. पम रे निरिसा सारे म प नि प म रे रे म प नी नी प म रे रे म प नी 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 पणी पणी सा नी प म रे नि रे सा. बुवा सांभाळून घ्यावा, वेडी वाकडी सेवा. आ आ आ आ आ हर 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 सांब सदा शिव शंकर शिव भोळा भोळा. हर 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 सांब सदा शिव शंकर शिव भोळा भोळा. हा भोळा भोळा. हर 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 सांब सदा शिव शंकर शिव भोळा भोळा. हर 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 सांब सदा शिव शंकर शिव भोळा भोळा. भोळा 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 भोळा. हा पाणी सारे.
साडी सा पाणी सारे साणी ध बणी ध म ग रे सा प प नि नि सा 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 हा भोळा भोळा शंकर त्रिलोचन शंकर त्रिलोचन नरमुंडा गळमाळा माळा नरमुंडा गळमाळा माळा हा. भोळा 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 मस्तकी गंगा त्रिशूळ मारुधारी मस्तकी गंगा त्रिशूळ मारुधारी मस्तकी गंगा आ आ आ आ आ आ हल हल प्राशुनी तांडव नृत्य करी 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 दगडित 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 गडित दगडित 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 गडित दगडी गणधा गडित.
गदी गणधा गदी दादा गदी गणा शंकर त्रिलोचन शंकर त्रिलोचन शंकर नरमुंडा गळमाळा माळा नरमुंडा गळमाळा माळा हा. भोळा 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 भोळा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.